तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललेलो आहे शॉपिंग करायला. तर माझी शॉपिंग नाही, माझ्या पप्पाचे कपडे चेंज करायचे होते. तर बघा ना मित्रांनो, आम्ही खरेदी करायला आलेलो आहे राधिकामध्ये. तर माझी खरेदी नाही, माझ्या पप्पाची खरेदी. तर पॅन्ट आहे ना छोट्या झाल्या, तर मोठ्या करायला आलो आहे, म्हणजे मोठ्या घ्यायला आलेलो आहे. तर आमचा मनीष भाऊ आहे. मग आणि मित्रांनो, मी पण एक शर्ट घेऊन टाकला. म्हणलं खूप चांगला शर्ट आहे आणि कपडे पण बघू शकता, बिल खूप झालं. तर मित्रांनो, घेतलेले कपडे बघू शकता. बिल दाखवते बघा. तर हे बघा मनीष आहे इथं.
कपडे पंधरा हजार.
अरे ऐक ना, ती दुसरी पिशवी घे बरं, त्या भरती ठेवलेली तेवढी घेऊन ये फक्त. हे बघा, इकडे एक पिशवी लावली. आणि मित्रांनो, राधिका दुकान आहे वांबोरीमध्ये. खूप चांगले कपडे आणि खूप कमी दरात इथे कपडे मिळतात. तर कधी आले तर नक्कीच या. मित्रांनो, झालेली आहे आज आम्ही शॉपिंग. लय ऊन लागतंय, त्याच्यामुळं आलोय आम्ही आता थंड प्यायला. आज माझ्या केसांना काय झाले मला काही कळना, लय येडे वाकडे झाले. मस्त रस बीस पितोय बघा, रस म्हणतो ज्यूस पितो. आणि माझा मित्र अचानक काय म्हणतोय, रस प्यायला ये म्हणतोय. माय बोल की आता बोल ना, आता व्हिडिओ चालू केलाय. हॅलो, अरे मनीष. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा प्रवास? आजचा प्रवास आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि मनीष बघू शकता कसा ज्यूस पित आहे.